दे. तो इकडे सात बारा नाही, तो कोणाच ते बटन रन करतो, त्याचा शपथपत्र दे, तुला कुणबी प्रमाणपत्र देतो, बरोबर? हा.
आपण जे म्हणता जरांगे पाटील साहेब, तेच अभिप्रेत त्याच्यामध्ये, याच्यामध्ये तेच अभिप्रेत आहे. त्यामुळे अशी अडचण अजिबात नाहीये काही.
आणि विखे पाटील साहेब म्हणते तेच आहे मग याच्यात. बर, ही झाली एक बाजू. आता हेच करावं लागेल बरं का, पण तुम्हाला सुधारित आणखीन आदेश द्यायचे द्या, एक दोन दिवस तुमच्या हातात येत. पण मी लास्टच सांगतो आता, हे जी आर मला लढण्यावर लय विश्वास आहे. हे जी आर फसवणूक करणं, येणं जाणं, लय मराठ्यांनी मुंबईत तुंबिली म्हणून वाटा लावणं, हे खूप मी बघितलं. जरी तुम्ही फसलं तरी मराठे कदारणार नाहीत. मराठे कदारणार का? एक भाग झाला. दुसरे आता आम्ही कापरे कोपरे बघितले, कोणत्या कोपऱ्यात कसं राहायचं का. दुसऱ्या बारी नाही, फौजा जशा पायथ्याला नेते तशा आम्ही फौजा पायथ्याला आणून ठेवल्यासारखं करू शकतो. पण माझी तुम्हाला गप्पा रे, मला बोलून द्या, माझी विनंती, जर कदाचित काही अभ्यासकांचं म्हणणं असेल तर मान सन्मान त्यांचा म्हणून, त्यांनी जर आता अंमलबजावणी झाली, पोराय हो आणि अभ्यासकांना सांगतो एवढं बी नव्हतं राव आपल्या हातात, मला लेकराला समजून घ्या यार, मी तुमचं वाटोळ होऊन असं नाही पाऊल उचलणार, मला आयुष्यात नाही कमायचं रे काही, मला तुम्हाला कमायचंय. माझ्या जागेवर दुसरा असता करोडो रुपयां पद कमवून घरी बसला असता रे. जर चुकलंच तर विखे पाटील साहेबाला सांगतो, मला उद्या परवा अभ्यासक जर येऊन म्हणले की पाटील इथं इथं फसवणूक झाली, तर विखे पाटील साहेब एकच शब्द पाहिजे आम्हाला तुमच्या, त्याचा सुधारित एक जी आर काढा.
नाही, मी जरांगे पाटील साहेबांना एवढं सांगू इच्छितो, अतिशय विचारपूर्वक या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहे जी आरच्या माध्यमातून. तरी त्याच्यामध्ये एखादी शंका उपस्थित झाली तर निश्चितपणे आपण माझ्याकडे पाठवा, मी त्यांचं समाधान करीन. त्यांना असं वाटलं नाही ते बदल त्यात थोडा शुद्धीपत्रक करायचं, कसंही करू, काय आमच्या सरकारचं उभं आहे.
करू म्हणले ओके. आता प्रश्न सगळे सुटले, आता शेवटचा राहिला आणि आता लगेच बंद करतो बोलायचं. म्हणजे आता उपोषण आपण काय करायचं काय नाही तर ठरवूच, पण आता एकच राहिला. विखे पाटील साहेब, आम्ही लय तिळ तिळ तडपतो गरीबात लेकरं मोठं करायला, कधी काय मागत नाही. पश्चिम महाराष्ट्राचं गॅजेटच घेतलं तुमचं आणि तर राज्यावर जबाबदारी टाकली, पंधरा दिवसात महिन्यात गॅजेट लागू करायची. मी सोडित नाही, मी आहे ना, मला विदर्भ सारखा नीट ऐक, मी प्रत्येकाचा प्रश्नाचं उत्तर देतो, म्हणजे कुणी देत नाही आजकाल. ते म्हणते जाय तिकडे मग घरी, तुला शान आहे म्हणून तर समाज माया माग आहे. मी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश कधी वेगळं बघत नाही, पुरा महाराष्ट्र मी एक बघतो.
म्हणून समाज माझ्या मागे आहे. काय रे इकडे कोपऱ्यात बोल नका रे. म्हणून मी माझा एक शेवटचा प्रश्न आहे फक्त, विखे पाटील साहेब, आम्ही लय तर पडतो गरीबाचे लेकर, पैसे नको, पद नको, तुमचे वा वा करू आम्ही, चांगलं करा समाजात तुम्ही, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू सगळ्या, आम्हाला काय गरज नाही. आणि ते सामंत साहेबाला चांगला माहिती आहे आपला कचका कसं डोक्यावर घेऊन नाचवतो आम्ही. एकदा शब्द दिले ना डोक्यावरच घेऊन नाचत होतो, नाही हलून देत म्हणलं की नाहीच हलून देत, तरी दोन फरार राहिले, दोन फरार राहिले, दोन आले नाही, त्यांचे दोन मंत्री आले नाहीत, नाही तर त्यांना माहिती आपण शब्द दिल्यावर माग सरकतो का. तसं तुम्ही तुमचं आयुष्यभर राजकारण करा, काय करायचं आम्हाला राजकारणाचं फाजकारणाचं, आम्हाला आरक्षणाशी मतलब आहे. एकच शब्द शेवटचा सांगतो, जर याच्यात काही झालं पुन्हा त्या वाशीच्या गुलाला सारखं जर झालं, अभ्यासकाने वकिलाने वाचलंय, आता आता वकिला सुद्धा तोंड आणि मी डबल जर काही बोलले हा. आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले जे आर सातारा संस्थांचा बरोबर आहे, हैदराबाद गॅझेटचा बरोबर आहे, केशेचा बरोबर आहे, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बरोबर आहे, शिंदे समिती सगळ्या व्हॅलिडिटी द्यायचे आदेश काढतील, शिंदे समिती रोज काम करणार, प्रमाणपत्र सगळ्याचे दिले जाणार, अठ्ठावन्न लाख नोंदी ग्रामपंचायतला चिटकेल्या जाणार, हे सगळं सांगितलंय, बलिदान गेलेल्याचे पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार. पण माझा एक प्रश्न वैयक्तिक राहिलाय, जर चार दोन दिवसांनी म्हणले, आठ दिवसांनी याच्यात थोडं चूक आहे दुरुस्ती करा, फसवा फसवीचा अंदाज दिसतोय, काय आहे का? कोण वाचायचं म्हणतं? आता का रातभर वाचितो का? मला असले खोडीचे लोक आवडत नाहीत. आधी वाचायला दोन घंटे दिलं, टायमाला कुणाच तरी फोन आला की डबल वाचिते. नका रे, नेत्यासाठी जातीचं वाटोळ नका करू. पण मी सांगतो ना पोरा होतो मला, माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे, जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव दिवस तर मी उठणार नाही, मराठा समाजाचं वाटलं नको. आता असं महानशीब चांगलं आहे, अशा मंत्र्यांनी जी आर काढला की माझ्या टप्प्यातच आहे, mumbai लीन दिल्ली जाईन, टुपकन उठायचं आणि ते अजून बसायचं. आणि पोरावर जरी फसवणूक झाली तर तुम्हाला सांगतो, आपण हळूहळू हळूहळू करून तीन करोड मराठी आरक्षणात घातलेत, आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळा आरक्षणात घातलाय आपण पुरा.
जर काही राहिलंच तर मग हा शब्द आहे तुम्हाला, जीवात जीव आहे तोवर तुमच्यासाठी लढण गद्दारी करणार नाही. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? हे फसणारच आहेत, फसलं तर फसू द्या. मी म्हणलं का आता लढत नाही. छत्रपती शिवराय वारंवार लढले म्हणून स्वराज्य निर्माण झालं. एकदाच लढले स्वराज्य निर्माण झालं का? मी वारंवार लढण होत असते चूक एखादी तुमच्याकडून होती, एखादी माझ्याकडून होती. कळाला तुम्हाला आता? तुमच्याकडून एखादी चूक होती, एखादी माझ्याकडून पण होती, झाली चूक तर आम्ही विखे पाटील साहेब दारात जाऊन बसून त्यांना सांगू याच्या सुधारणा करा, या समितीला आदेश द्या, त्या कलेक्टरांना सांगा गॅजेटियरच्या नोंदीनुसार मराठ्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू करा. किती दिवसापासून सुरू होणे वाटप? आदेश किती दिवसात निघत असतो ते नाही मला माहिती.
आता जी आर आपण आज अप्रूव्ह केला आहे, उद्या जी आर इश्यू होऊन जाईल. आता काढला मी जी आर, आता इश्यू होईल. आता मग उद्या पुढच्या एक दोन दिवसामध्ये मी सगळ्या अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना देऊन
हे म्हणते दोन दिवसात प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होईल हैदराबाद गॅजेटनुसार. मी म्हणतो आठ दिवस.
त्याला काय आहे की आता जी प्रक्रिया घालून दिलेली आहे त्या प्रक्रिया ती सुरू करून देऊ. मग ज्याला पाहिजे तो अर्ज करेल की
हा जमला ना? जमला ओके का आता? ओके म्हणू हा मग आता काय अडचण नाही ना? जुने अभ्यासक पण आलेले आहेत. ओके ना आता? आता काय ताण नाही ना? ओके म्हणले ना? आता काय ताण नाही ना? हा, म्हणजे जुने सुद्धा ज्यांनी आयुष्य घातलं ते सुद्धा हा म्हणले. आता मी टेन्शन फ्री. हा, नसता मी विखे पाटील साहेबाच्या बरोबर घरी जाऊन बसतो. तुम्हाला काय करायचं? चुकत असत रे, मी चुकत असतो, तुम्ही चुकत असतात.
Jarange Patil
आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी आजचा सुवर्ण क्षण.
जरांगे जरांगे पाटलांचं माझ्या घरी केव्हाही स्वागत आहे
धन्यवाद, धन्यवाद. आता मग
आणि चांगल्या कामासाठी स्वागत राहील. तुम्हाला काही चुकीचं आम्ही करतो म्हणून संधी देणार नाही, चांगल्या कामासाठी.
वा वा वा. ते म्हणले माझ्या घरी यायची तुम्हाला संधी सुद्धा देणार नाही. गॅझेटियरच्या आधारे नोंदी आणि प्रमाणपत्र द्यायला सुरुवात होतील. आता माझं शेवटचं म्हणणं आहे, म्हणजे झालं शेवटचं म्हणजे झालं. मला वाटतं उपमुख आहे, शांत बसा एक मिनिट, तुम्ही बोल नका यार, वरचेच नाही बोलता, वरचे बंद करा नाही तर खाली जा ना फेकून यांना. मला असं वाटतं विखे पाटील साहेब, बाबाराजेजी साहेब, आता सगळेच आले, गोरे साहेब, आमचे सामंत साहेब, ते तर आधीच गोल लावून आले. हा सरप सरनाईक साहेब, हा दंड तुम्ही आमच्या गाड्यावर लय दंड टाकलाय, जर नाही माफ केला ना तुम्हाला धाराशिवला जाऊनच देत नाही आमच्या तिथून.
माझं एक इच्छा आहे, माझी एक इच्छा आहे, सगळ्या जणांनी ऐका. मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी, त्यांना श्रेय शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम. पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं. तुमचं आमचं वैर संपलं,
मला वाटतं
तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
हे आपण आता माझी विनंती काय, आता आपण उपोषण सोडून घेऊ तेव्हा तरी तो
शांत बसा पोराहो, शांत बसा.
हे ऐका रे, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
उपोषण आता माझी विनंती अशी आहे,
ऐका ना रे साहेब काय म्हणते,
नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री,
नंतर मी जवळ येऊन देत नसतो.
माझं पूर्ण ऐकून घ्या ना, माझं पूर्ण ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या.
सगळं काम तुम्ही केलं.
आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे जी आर आपण तुम्हाला दिलेले आहेत, निर्णय केलेत, निर्णय प्रक्रिया सुरू केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले. त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे, कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये माननीय मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत, माहिती घेतायत, मार्गदर्शन करतायत.
तो फवा झाले का पोरं
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय जरांगे पाटील साहेब. पण माझी विनंती काय, हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं, आता ते सगळे बाहेर आहेत. आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेटे घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर, पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे.
आमचं. ए पोराव शांत बसणार रे. आमचं म्हणणं एवढंच आहे, ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार. ऐका ऐका ऐका, आमचं पण ऐका. आता तुमचं ऐकलं, आता आमचं पण ऐका. त्यांच्यात आमच्या मराठ्यात जी नाराजी येते या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी तिघांनी पण यावं. ते जर नाही आले ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार, हे पण सांगतो.
मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते आणि माझे एक नाही नाही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतोच, म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचाच निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात घ्या.
अहो तुम्ही सगळं म्हणलो आम्ही ना, तुमच्याच नावाने उद्या नारळ फुटणार आहे. आमची इच्छा सांगितली, येते नाहीत नका का यायला.
नाही मनोजजी, आमची सगळ्यांची विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्यावेळी उपसमितीचे सदस्य म्हणून आम्ही काम करतो किंवा अध्यक्ष म्हणून विखे पाटील साहेब काम करतात, तर ज्या ज्या बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो. आज जो जी आर आम्ही सगळ्यांनी मिळून काढलाय, विखे पाटील साहेब इथे घेऊन आलेले आहेत, याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा आलेलो आहे.
आमची सगळ्यांची पण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या अगोदर माननीय देवेंद्रजींनी या निर्णय दिले, त्याच्यामुळे विखे पाटील साहेबांना करतो आहे. तर आमच्या सगळ्यांची
आपण आपल्या देखील प्रकृतीचा विचार करून आपण हे उपोषण मागं घ्यावं ही आपल्याला आम्ही विनंती करतो.
आमचं एवढंच म्हणणं होतं की त्यांच्यातली आणि आमच्यातली नाराजीची कटुता कमी होणार नाही. असती ती कमी व्हावा म्हणून नाही आले तर नाही आले, असं काही अडचण नाही. पण उपोषण सोडायचं का? सोडायचं का? फोनवर फोनवरच बोलत नाही. उपोषण सोडायचं का? सोडायचं का नाही? काय म्हणते? थांबा, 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 शांत राहा, शांत राहा. नाही अरे तुम्ही नीट सांगा ते सांगितलं तर नीट होईल, नाही तर फालतूपणा गेला तर मी घरी मग नीट सांगा. त्यांचं म्हणणं असं आहे मुख्यमंत्री उपोषण सोडायला नाही, म्हणून ते म्हणजे उपोषण सोडायचं नाही. आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे, तुमच्यासाठी मी महत्वाचा आहे का तुम्हाला फालतूपणा करायचा आहे? मी महत्वाचा आहे ना. यांच्या हाताने बाहेर उपोषण सोडायचं, आपल्याला गॅरेज पाहिजे तर आपल्याला एखाद्या कल्याण झाला नाही म्हणण्याचा उद्देश ते होता. मी जाणून घेतो म्हणून ते पोरं माय असं नाही. ते नाही म्हणले का आपण लगेच माहित असं नाही. नाही का म्हणून म्हणते त्यांचं म्हणणं काय आहे, सगळं ऐकून घेतो पण त्यांचं म्हणून मुख्यमंत्री असं नाही करत. त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यावर मग उपोषण सोडू. पण आपला उद्देश काय आहे? मराठा आरक्षण. ते मिळालं पाहिजे, एखादा येत नाही का मग का मग हिला बसून मी मग हे ते कळालं पाहिजे, मग त्यांना यायचंच नाही समजा आपलं मराठा उपोषण सोडायला का मारता का मला? सोडू का आता? ओके, चला, धन्यवाद. दमानी गावाकडे जायचं. आपल्यासाठी आज आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा.
काय दमाने पावला. दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी. अरे एक मिनिट थांबा रे. एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट. अरे डीजे, डीजे बंद करा रे. अरे डीजे बंद करा, एक मिनिट, एक दुसरा आहे. परवा काय झालं अं, मंत्री साहेब, लातूरला दोन पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्येचा प्रयत्न केला. आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून आणि काल इथं सीएसटीला दोन पोरांचे बळी गेले आहे. त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदत झाली, नोकरी घ्या. वेगळं आहे.
जरांगे पाटील साहेब, मी तुम्हाला बोललो नाही, आपल्या जी आर मध्ये उल्लेख आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही कुटुंबाला दोन लाखापर्यंत कुटुंबाला आज नोकरी देण्यासाठी मान्य केली आहे.
मान्य केलं त्यांनी. आपल्या बलिदान केलेलं पोरांचा दोन सुद्धा. फक्त तुम्ही शांततेत सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का, शांततेत. मला दवाखान्यात राहावं लागणार आहे आता. मी निवांत येईल तुमच्या भेटेल.
आभार मान, दोन मिनिटं आभार मानू का? आभार मानू, आभार मानू. दोन मिनिटं शांत राहा, दोन मिनिटं शांत राहा, दोन मिनिटं, दोन मिनिटं शांत राहा, दोन मिनिटं शांत राहा.
दोन मिनिटं शांत राहा, पोरं आम्हाला मंदिर मंदिर जायला. दोन मिनिटं शांत राहा.
शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की. माननीय जरांगे पाटलांचा.
गणपतीची आरती होईल बरं का यांच्या आभार मानल्याच्या नंतर.
उदय सामंत.